नमस्कार मंडळी, तर पुरणपोळीचा स्वयंपाक म्हटलं की Katachi aamti ही केलीच जाते, कारण त्याशिवाय पुरणपोळीचा स्वयंपाक हा पूर्णच होत नाही. तर आता ह्या कटाच्या आमटीलाच कुणी येळवणीची आमटी म्हणतं तर कुणी पोळीची आमटी म्हणतं आणि घरोघरी ही वेगवेगळ्या पद्धतीनं केली जाते. पण आज मी तुम्हाला मी ज्या पद्धतीनं Katachi aamti करते ती पद्धत तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला करूयात. आपण पुरणासाठी जी डाळ शिजवतो ती डाळ शिजल्यानंतर एका चाळणीवर काढून घ्यायची आणि यातलं पाणी निथळून काढायचं, यालाच येळवणी म्हणतात. तर इथं मी दोन वाट्या येळवणी घेतलेला आहे. तर सगळ्यात आधी आपण एक वाटण तयार करून घेऊयात. तर त्यासाठी इथं मी तीन मध्यम आकाराचे कांदे उभे चिरून घेतलेले आहेत आणि गॅसवर तवा गरम करत ठेवलेला आहे. तर तवा गरम झालेला आहे, तर यावर हा कांदा भाजून घेऊयात. कांद्यावर थोडंसं तेल घालूयात आणि आता हा कांदा व्यवस्थित भाजून घेऊयात. तर आज इथं मी माझ्या रेग्युलर किचनमध्ये, म्हणजेच आमचं जे रोजच्या वापरातलं किचन आहे त्यामध्ये मी व्हिडिओ शूट करते. तर मी रोज व्हिडिओ कुठे शूट करते, कसं शूट करते हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, त्यावर मी तसा एक वेगळा व्हिडिओ तयार करेल. तर इथे आपला कांदा हलकासा भाजत आलेला आहे. तर आता यामध्ये घालूयात आठ ते दहा लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि मूठभर सुक्या खोबऱ्याचे काप. आणि आता हे कांद्यासोबत भाजून घेऊयात. तर इथे हे भाजून झालेलं आहे, तर एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर हे एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे आणि थंड झालं की आपण ह्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूयात. तर हे थंड झालेलं आहे, तर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढूयात. तर आता यामध्ये घालूयात एक चमचा साठवणीतलं तिखट, म्हणजे आपण रोजच्या भाजीसाठी जे तिखट वापरतो तेही तिखट आहे एक चमचा. तर तुमच्या आवडीनुसार हे कमी जास्त करू शकता. आता यामध्ये घालूयात थोडीशी कोथिंबीर. आता हे मिक्सरवर बारीक करून घेऊयात. तर हे मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल घातले आणि हे तेल गरम झालं की आता यामध्ये घालूयात अर्धा चमचा मोहरी. मोहरी छान तडतडली पाहिजे. आता मोहरी तडतडली की यामध्ये घालूयात अर्धा चमचा जिरं. जिरं व्यवस्थित फुललं की आता यामध्ये घालूयात थोडासा कढीपत्ता.
त्यानंतर यामध्ये एक छोटंसं वाटण घालूयात. तर ह्या वाटणामध्ये मी थोडीशी कोथिंबीर, थोडंसं सुक्या खोबऱ्याचे काप आणि चार लसूण पाकळ्या मिक्सरवर बारीक करून घेतलेले आहेत, त्याचं हे वाटण आहे. तर आता हे परतून घेऊयात. तर हे परतून घेतलं की आता यामध्ये आपण तयार करून घेतलेलं वाटण घालूयात. आता हे वाटण छान तेल सुटेपर्यंत परतून घेऊयात. तर ही कटाची आमटी तुमच्याकडे कोणत्या पद्धतीने केली जाते, म्हणजे तुम्ही कशी करता हे कमेंटमध्ये लिहून मला नक्की कळवा. तर इथे आपण हा मसाला छान परतून घेतलेला आहे. आता यामध्ये घालूयात अर्धा चमचा गरम मसाला पावडर, मिक्स करून घेऊयात. तर हे छान असं मिक्स करून घेतलं की आता यामध्ये घालूयात डाळ. तर येळवणीसोबत आपण जेव्हा येळवणी काढलं तेव्हा मी त्यातली शिजवलेली डाळ सुद्धा थोडीशी काढून घेतली आहे, चमचाभर, ती घालूयात. आता हे मिक्स करून घेऊयात. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं की यामध्ये घालूयात येळवणी. तर येळवणी घातल्यानंतर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं की आता यामध्ये घालूयात गरम पाणी. तर तुम्हाला आमटी किती घट्ट किंवा पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता. तर असं गरम पाणी घातल्यामुळे भाजीला कट खूप छान येतो. तर आता यामध्ये घालूयात चवीनुसार मीठ. मीठ घातल्यानंतर हे एकदम व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर आता ही आमटी व्यवस्थित उकळवून घेऊयात. तर इथं आपली आमटी छान अशी उकळतीये, तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन स्नेहाज रेसिपीला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारील बेल आयकन प्रेस करा, म्हणजे जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तर इथं आपली आमटी व्यवस्थित उकळलेली आहे, तुम्ही बघू शकाल.
तर आता यावर घालूयात थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. तर गॅस बंद करूयात. इथं तयार झाली आपली Katachi aamti. तर याला मस्त असा कट आलेला आहे आणि सुगंधही खूप छान येतोय. तर एकदम मस्त अशी Katachi aamti बनवून इथं तयार आहे. तर I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.